सगळीकडेच निवडणुकांचं वारं वाहतंय. अशातच सातत्याने अनेक वर्ष अकलूज ग्रामपंचायत आणि या परिसरावर एक हाती सत्ता ठेवणाऱ्या मोहिते पाटील यांना भाजपाने यंदाच्या स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत आव्हान दिलंय. महायुतीतील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने ही अकलूजमध्ये वेगळी चूल मांडण्याचं ठरवलंय. त्यामुळे ही निवडणूक चांगलीच रंगतदार होणार आहे. अकलूज म्हणजे मोहिते पाटील हे समीकरण गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रात ओळखलं जातं. याच अकलूज ग्रामपंचायतची नगरपालिका झाली असून यंदा ही पहिलीच निवडणूक होत आहे. मोहिते पाटील यांच्याकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे अकलूजसह जिल्ह्यात महाविकास आघाडीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करतायत. तर दुसरीकडे मोहिते पाटील यांना आव्हान देण्यासाठी भाजपाकडूनही पालकमंत्री जयकुमार गोरे, राम सातपुते यांनी चांगलीच कंबर कसली आहे. पण असं असलं तरी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात आता एक मोठा ट्विस्ट आलाय. विरोधकांनी त्यांच्यावर दोनशेहून अधिक गुन्हे दाखल असल्याचा दावा केलाय. एवढंच काय तर त्यांना अकलूजचा आका देखील म्हटलंय. तेव्हा आता हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या घडामोडी लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. भयमुक्त अकलूज आणि अकलूजचा विकास या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे सांगतायत. मात्र महायुतीतील जोडीदार असणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एक मास्टर स्ट्रोक खेळत मोहिते पाटील यांचे विरोधक डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबाला पक्षात प्रवेश देत घड्याळ चिन्हावर अकलूज नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं घोषित केलंय. त्यानुसार त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील जाहीर केल्याने आता अकलूजमध्ये तिरंगी लढत होणार आहे. अकलूज आणि परिसरावर सलग पंच्याहत्तर वर्षांहून अधिक एक हाती सत्ता अबाधित ठेवणाऱ्या मोहिते पाटलांना त्यामुळे ही निवडणूक आणखीनच कठीण जाणार आहे. मोहिते पाटील यांच्याकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे अकलूजसह जिल्ह्यात महाविकास आघाडीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करतायत. एकीकडे हे असं गणित असलं तरी दुसरीकडे मात्र अकलूजमध्ये सत्ता परिवर्तनासाठी माजी आमदार राम सातपुते यांनी माने पाटील आणि माने देशमुख असे मोहिते पाटलांचे विरोधक भाजपामध्ये आणत आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. अकलूज येथील व्यापारी, डॉक्टर आणि सर्वांना भयमुक्त वातावरण देण्याचं आश्वासन भाजपा देत आहे. त्याचबरोबर मोहिते पाटलांविरोधात भाजपाने एक मोठा बॉम्ब टाकलाय. त्यांना थेट अकलूजचा आका म्हटलंय. यात विरोधकांनी मोहिते पाटलांवर अनेक गुन्हे दाखल असल्याचा आरोप केलाय.
आणि म्हटलंय की अकलूजच्या आकावर दाखल असलेले गुन्हे वाचून तुम्ही थक्क व्हाल, पण गुन्हे काही संपणार नाही. आता हे आरोप खरंच पाहायला गेलं तर यामध्ये I P C चारशे सहा कलमांतर्गत विश्वासघात व गैरव्यवहार संदर्भात एकतीस आरोप, I P C चारशे आठ कलमांतर्गत कर्मचारी किंवा सेवकांविरोधात केलेला विश्वासघात यामध्ये एकतीस आरोप, I P C चारशे नऊ कलमांतर्गत सरकारी सेवेकरी किंवा बँकर किंवा एजंट यांच्या विरोधात गैरव्यवहारात एकतीस आरोप, I P C चारशे वीस कलमांतर्गत फसवणूक व बेमानी एकतीस आरोप, I P C चारशे सत्याहत्तर ए कलमांतर्गत खात्यांची बनावट नोंद किंवा फेरबदल मध्ये एकतीस आरोप, I P C तीनशे सत्तावीस कलमांतर्गत इजा करून मालमत्ता उकळणं एक आरोप, I P C पाचशे सहा कलमांतर्गत धमकी देणं एक आरोप, I P C चौतीस कलमांतर्गत समान हेतूने केलेली कृती यामध्ये बत्तीस आरोप, I P C एकशे अठ्ठ्याऐंशी कलमांतर्गत शासकीय आदेशाचं उल्लंघन करणं यामध्ये तीन आरोप, तसंच I P C दोनशे एकोणसत्तर कलमांतर्गत संसर्गजन्य रोग पसरवण्याची निष्काळजी कृती यामध्ये दोन आरोप, तर I P C एकशे त्रेचाळीस कलमांतर्गत अवैध जमावात सहभाग दोन आरोप, I P C तीनशे छत्तीस कलमांतर्गत जीव धोक्यात घालणारी कृतीमध्ये दोन आरोप, I P C एकशे सत्तेचाळीस कलमांतर्गत दंगेखोरीमध्ये एक आरोप, I P C तीनशे एक्केचाळीस कलमांतर्गत मध्ये चुकीचे प्रतिबंधन यामध्ये एक आरोप, I P C तीनशे तेवीस कलमांतर्गत मुद्दाम मारहाण करण्यामध्ये एक आरोप, I P C पाचशे चार कलमांतर्गत उद्देशपूर्वक शिवीगाळ किंवा भडकावणं यामध्ये एक आरोप आणि I P C एकशे एकोणपन्नास कलमांतर्गत अवैध जमावाच्या हेतूनुसार केलेला गुन्हा यामध्ये एक आरोप इत्यादी दोनशेहून अधिक आरोपांचा समावेश आहे. तेव्हा आता हे गुन्हे एवढे आहेत की कोर्टही म्हणत असेल धैर्यशील जरा धीर धरा, थोडा ब्रेक घ्या. तेव्हा आता हे सगळे दोनशेहून अधिक गुन्हे बघता यातले कितपत गुन्हे दाखल आहेत, किती गुन्ह्यांची चौकशी झालेली आहे, या गुन्ह्यांमध्ये कितपत तथ्य आहे हे अद्याप समोर आलेले नाहीये. पण या गुन्ह्यांची चौकशी होणार का, या गुन्ह्यांमध्ये सत्यता असेल तर त्यावर कारवाई होणार का? खासदार भैयांना विरोधक आका म्हणतायत तर खरंच यांच्यावर एवढे गुन्हे दाखल आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर अकलूज नगरपालिकेची पहिलीच निवडणूक आरोप प्रत्यारोप आणि मोहिते पाटील विरुद्ध राम सातपुते यांच्यात कशी असणार आहे हे पाहणं देखील तितकंच रंजक असणार आहे. तेव्हा आता या विरोधकांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर केलेल्या आरोपांबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.